माता भगिनींच्या चेहऱ्यावरील आनंद बघवत नाही म्हणून विरोधक टीका करतात, असं वक्तव्य आदिती तटकरे यांनी केलंय. या मेळाव्याला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार आदींची उपस्थिती होती. आदिती तटकरे लाडली बहीण योजनेचा पहिला हप्ता 16 किंवा 17 ऑगस्टला मिळेल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1 कोटी 40 लाख अर्ज आमच्याकडे आलेत. यापैकी 1 कोटी 25 लाख अर्ज स्वीकारले आहेत. सन्मान निधी महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे, याचा आनंद महिलांना आहे, म्हणूनच पहिल्या दिवसांपासून विरोधकांना ते खटकतंय. माता भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद बघवत नाही म्हणून विरोधक टीका करतात, असंही आदिती तटकरे म्हणाले आहेत.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं दर महिन्याला मिळणाऱ्या या निधीचा आपण अधिकाधिक आपल्या दृष्टिकोनातून स्वतःला आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून वापर करावा, अशीच मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांनाच विनंती करीन. ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आम्ही या निधीचं वितरण हे करणार आहोत. म्हणजे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट DBT 16 किंवा 17 तारखेला आम्ही ती प्रोसिजर करणार, म्हणजे रक्षाबंधनच्या आधी ओवाळणी ही त्या निमित्ताने तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणूनच ज्या काही लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा या निमित्ताने माझी विनंती राहील की ज्यांचे ज्यांचे अजून अकाउंट, वैयक्तिक अकाउंट जर आपण उघडलेले नसले तर तुम्हाला आणखीन ही संधी आहे. पहिल्या टप्प्यातली नोंदणी ही आपली 31 ऑगस्ट पर्यंत आहे आणि जरी तुम्ही अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये भरला असेल तरी तुम्हाला लाभ जुलै महिन्यापासूनचा मिळणार आहे. त्याच्यामुळे जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे लाभ तुम्हाला एका वेळेला त्या निमित्ताने हा सन्मान निधी वितरित होणार आहे. बंधनच्या आधी पहिला जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या पात्र लाभार्थ्यांचा हप्ता हा त्यांच्या अकाउंटला वितरित होणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर अधिकाधिक लाभार्थ्यांना लाभ देण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे.
या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्व नागरिकांना सूचना आहे, कृपया जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
नांदेड जिल्ह्यातून सुद्धा 3 लाखापेक्षा अधिक अर्ज आज आम्हाला प्राप्त झालेले आहेत.
याच ठिकाणी आपल्याला.
NTV news Marathi, Nanded.